लोकसभा निवडणूक जाहीर झाल्या आहेत. उमेदवार आणि स्थानिक नेते मतदानासाठी जनतेसमोर जात आहेत, परंतु कॅम्प नंबर 3 सुभाषनगर आणि परिसरातील पाण्याची कमतरता आहे. गेली 7 दिवस झाले पाणी येत नसल्याने महिलांनी पंजाबी कॉलनी चौकात ठिय्या मांडला आहे आणि आक्रोश केला. तसेच पाणी वितरणातील वाल खोलणाऱ्या कर्मचाऱ्यास त्यांनी मज्जाव देखील केला. पाणी विभागाचे अभियंता डोले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधित अधिकारी यांना पाचारण करून सदर पाण्याची व्यवस्था सुरळीत करण्याचे आश्वासन दिले आहे. परंतु महिलांचा आक्रोश स्थानिक नेत्यांबद्दल आहे आणि त्यांनी ठरवले आहे की पाणी न मिळाल्यास त्या येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करणार नाहीत. आज आप लोग यहाँ पे क्यों जमा हुए हैं?
पानी की वजह से आए.
क्या प्रॉब्लम क्या है?
पानी आज 6 दिन हो गया, हम लोगों को पानी नहीं मिल रहा है. अभी क्या मालूम, ये इनका वाल का प्रॉब्लम है कि क्या तकलीफ है, वो हमको नहीं मालूम है, लेकिन
नगर पालिका साल भर पहले यहाँ पे बड़ा बड़ा पाइपलाइन वगैरह डाली,
हम लोगों का उतना टुकड़े में पानी ही नहीं है. आप अंदर भी आके पूछेंगे ना, कोई भी बोलेगा कि पानी नहीं है. MG colony में, सुभाष नगर चर्च के इधर से रास्ता है, MG colony.
पिछले साल भी मैंने वहाँ पे बनाई थी, उस टाइम भी पानी नहीं आ रहा.
हाँ, नहीं आ रहा है.
तब से लेकर अभी तक पानी आ ही नहीं रहा है.
थोड़ा थोड़ा आ रहा है, 20 मिनट, 25 मिनट, हम लोग उसमें एडजस्ट कर लेते हैं, थोड़ा बोरिंग का पानी ये वो करके. लेकिन अभी तो ये 6 दिन से हमको एक बूंद पानी नहीं है.
अच्छा, आजू बाजू में जो हैंडपंप है वो चालू या बंद है?
हैंड पंप अंदर है ही नहीं.
है?
हमारे इधर है नहीं हैंडपंप.
है ही नहीं, चर्च के पास है, वहां से लेके चला रहे का.
अभी आप लोग यहाँ से कहीं और जाने वाले?
अभी इधर से नहीं होएगा. ये मेरे को लगा ये बरोबर वाल नहीं खोलते, उसके लिए इधर आए.
अच्छा, वॉल बराबर खोलते हैं, मतलब आपको प्रेशर नहीं है पानी का, इसके लिए हो रहा है.
हाँ, लेकिन वो आधा घंटा हमको 20 मिनट बरोबर आता था पानी इतना दिन से. अभी 6 दिन से क्यों नहीं आ रहा है? आपको जो वीडियो दिखाया वो हमारा ही घर का वीडियो है. इसके ऊपर कोई भी ध्यान नहीं देता है, ना नगर सेवक आता है ना कुछ, कोई नहीं उधर झाँक के देखने के लिए भी नहीं आते कोई.
तो अभी फिलहाल जो खासदार का election चालू होने वाला है, क्या आप लोग vote देंगे फिर?
हाँ, vote अभी कुछ भी किसी को नहीं सोचा हम लोग ने, तो हमारा जीना हराम करके रखा है, कहाँ से देंगे? हाँ हाँ
हमको इतना प्रॉब्लम रहता तो कहाँ से हम लोग vote देने को जाएंगे?
हाँ, ये बोलायचं सर्व मिळून मग.
जब हमको इतना प्रॉब्लम है, आम्हाला एवढा प्रॉब्लेम आहे आता मग आम्ही कुठे वोटिंग द्यायला जाणार?
हाँ. कुठून देणार vote?
मग आम्हाला वोट द्यायचं मनच नाही होत ना.
हा, हे काय कुत्र्यावानी, हे कोणाचं काम आहे?
त्याच्यापेक्षा नाही दिलं तर ना आम्हाला
जे जिंकून आम्ही आणलो.
वोटच नको आहे आम्हाला.
हा
जेव्हा आमचे प्रॉब्लेमच सॉल्व्ह होत नाही तर मग फायदा काय त्याचा?
पाणी नसल्यामुळे महिलांना सगळ्यात जास्त त्रास होतो.
हा.
हो, होतो. जॉबला जाणाऱ्या महिला आहेत त्याच्यामध्ये.
आणि मेन पाणीचा टाइम टेबल पण यांचा फिक्स नाही. केव्हा 2ला, केव्हा 4ला, केव्हा 6ला, ते पण 20 मिनिटं येतो पाणी. हा, लेकिन नाही, वो टाइम बी नाही.
वो 20 मिनट भी गंदा आता है पानी एक एक बार.
आता तर पाणीच नाही. येऊन बघा, आमच्या घरी एक बूंद पाणी नाही.
अर्धा घंटा देते आम्हाला, अर्धा घंटा.
बरे, आता निवडणूक असल्यामुळे अनेक उमेदवार हे तुमच्या दरवाजावर येणार आहेत त्यावेळेस तुम्ही काय करणार?
येणार. हा, आम्ही विचारू ना, बाबा तुम्ही राहून काय करता? आता एवढा दिवस नाही तर तुम्ही काय केलं? आम्हाला एवढा त्रास आहे, तुम्ही येऊन बघितलं का? बाबा तुम्हाला पाणी नाही. आम्ही इकडे पण गेलो ऑफिसमध्ये पाणीच्यासाठी, हा लेटर देऊन आलो, 3 ठिकाणी जमा केलो, कोणीच ऑब्जेक्शन घेत नाही. मग काय करणार? हे सर्व कोणाचं काम आहे? आम्ही तुम्हाला का निवडून आणतो? की आमच्यावरती हाय कोण ना कोण बघणारा, असं करून निवडून आणतो ना. याच्यासाठी थोडी निवडून आणतो तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बस, असं तर नाही ना.